नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पावसावर आधारित जी शेती आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि ही शेती पूर्णपणे मान्सूनमध्ये जो पाऊस पडतो त्या पावसावर अवलंबून असते. यंदा मान्सूनचं आगमन आपण पाहिलं तर मे महिन्यामध्येच मान्सूनचं आगमन झालं आहे आणि मे महिन्यानंतर मधल्या काही दिवसांमध्ये पावसाने ताण दिला आहे. मान्सून जरी सगळ्या राज्यात त्याचं आगमन झालं असलं तरी बऱ्याच प्रमाणात त्याचं जे प्रमाण आहे ते विषम प्रमाण आहे. आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत मान्सून दोन हजार पंचवीस सद्यस्थिती आणि पूर्वानुमान या विषयाला अनुसरून चर्चा करणार आहोत. चर्चेत तज्ज्ञ म्हणून सहभागी आहेत आरती बंडगर मॅडम. नमस्कार मॅडम, कार्यक्रमात स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. आरती बंडगर मॅडम या भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणे येथील हवामान सेवा विभागामध्ये हवामान शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. त्यांना प्रदीर्घ असा अनुभव आहे या विषयाचा आणि या विषयाला अनुसरून आज कार्यक्रमात आपण चर्चा करतोय. मॅडम, आपण चर्चेला सुरुवात करू. सुरुवातीला आपण काय सांगाल, यंदा मान्सून जो आहे तो साधारण मे महिन्यामध्येच आलेला आहे आणि आता मध्यस्थितीत आहे, तर महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये काय परिस्थिती आहे?
भारतीय हवामानशास्त्र विभागानं यावर्षी मान्सून केरळमध्ये लवकर होणार असे संकेत दिले होते.
बरोबर.
तर त्याप्रमाणे मान्सून साधारण चोवीस मे रोजीच केरळमध्ये दाखल झाला आणि तो इतका जोरात आणि त्याची वाटचाल इतकी वेगात होती की त्यानं दोन दिवसात जवळजवळ सव्वीस मे रोजीच महाराष्ट्रातील दक्षिणेकडीलचे काही जिल्हे आणि इवन भारतातसुद्धा दक्षिणेकडचे सर्वच राज्यांमध्ये त्याचं आगमन झालं.
हो.
मग त्याच्यानंतरची जर आपण प्रगती बघितली तर साधारण दोन आठवडे मान्सून थोडा विसावला होता.
हं.
पण विसावला होता तर आपल्याला असं नाही म्हणता येणार की पाऊस बंद झाला होता. थोड्याफार प्रमाणात भुरभुर पाऊस किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होता, पण जी म्हणावी तशी पोषक वाटचाल जी असते, पोषक वातावरण ते मान्सूनसाठी नव्हतं. पण त्यानंतर साधारण सोळा जूनच्या आसपास मान्सून परत एकदा खूप छान सक्रिय झाला जूनच्या राहिलेल्या भागात, उत्तरार्धात आणि जुलैमध्ये जुलैमध्ये पण खूप छान पाऊस पडला.
हं.
तर आता यामध्ये तुम्ही विचारलं की भारत देशासाठी वितरण कसं आहे आणि महाराष्ट्र राज्यासाठी, तर भारत देशासाठी मी असं म्हणेन की भारतात बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे, समाधानकारक पाऊस झालेला आहे.
महाराष्ट्रासाठी. हं. बर.
भारताचा ईशान्य भाग जो आहे तिथं मात्र पाऊस कमी आहे, तिथं थोडासा पावसानं भरपूर ओढ दिलेली आहे.
अच्छा.
आणि महाराष्ट्र राज्यासाठी बोलायचं झालं तर आपल्याला असं म्हणता येईल की पश्चिम महाराष्ट्र किंवा मध्य महाराष्ट्र, कोकण आणि इथं छान पाऊस पडला जूनमध्ये.
हं.
पण मग जुलैमध्ये जो विदर्भात जो पा कमी पाऊस पडलेला किंवा मराठवाड्यामधले सुद्धा पूर्वेकडचे काही जिल्हे होते, तिथं मग परत छान कव्हर झालं सगळं.
हो. आता आपण उल्लेख केला की यावर्षी मान्सूनचं आगमन जे आहे ते मे महिन्यातच झालेलं आहे.
बरोबर.
तर याआधी असं कधी झालंय?
दोन हजार पंचवीस रोजीच मान्सून लवकर आलाय भारतात असं नाही आहे. जर भारताकडं, भारतीय हवामानशास्त्र विभागाकडं मान्सूनची जवळजवळ एक शंभर वर्षापूर्वीची आकडेवारी आहे, ज्याच्यामध्ये मान्सून कधी आगमन झालं, त्याचं कसं वितरण होतं ते सर्व आहे.
बर.
तर त्यातून असं लक्षात येतं की पूर्वी असं बरेच वेळा झालेलं आहे, मान्सून कधी त्याच्या वेळेच्या आधी येतो, कधी उशिरा येतो.
हं.
आणि तुम्हाला माहिती आहे आपला भारत देश खूप मोठा आहे, विस्तृत प पसरलेला आहे आणि चहूकडं म्हणजे ती तिन्ही बाजूला समुद्र रांगा समुद्र आहेत, परत उत्तरेकडं पर्वतरांगा आहेत हिमालयाच्या, सह्याद्रीचे पर्वत आहेत, कुठं वाळवंट आहे. तर ह्या सगळ्या कारणानं जो मान्सून एकदा जो भारतात आला तर त्याची जी पुढचं जी वाटचाल आहे ती कधी कधी थोडीशी स्थानिक घटकांवर अवलंबून असते.
बर. हं.
परंतु याआधीही मान्सून लवकर आलेला आहे, आपल्याकडे तसे संदर्भ आहेत आणि तसं काही याच्यामध्ये नवीन नाही. फक्त एवढंच की मान्सूनचं जे वितरण आहे ते आपण म्हणू शकतो की कधी कधी असमान राहू शकतं.
हं. बरोबर.
उदाहरणार्थ आता आपण महाराष्ट्र राज्याचं जर बघितलं तर महाराष्ट्र राज्यात काही जिल्हे असे आहेत, सातारा जिल्हा घ्या, तर जिथे महाबळेश्वरसारखी एका एक स्टेशन आहे ते रो पावसाचे नवनवीन उच्चांक मोडत असतं.
हं. हां. खरं आहे.
पण इकडं जे आपण बघितलं मान आहे, खटाव आहे, हे भाग दुष्काळग्रस्त म्हणून प्रसिद्ध आहेत.
हं.
तर जेव्हा तुम्ही एकत्रितपणे विचार करतात तर प्रत्येक आता महाराष्ट्र राज्याचं मी असं म्हणेन की आपण खूप नशीबवान आहोत. आपलं जे स्थान आहे महाराष्ट्र राज्याचं भौगोलिक स्थान असं आहे की भरपूर मान्सून मिळतो आपल्याला.
हं.
तो कारण का दक्षिणेकडे लवकर येतो मान्सून, उत्तरेपर्यंत जाता जाता तो उशीर होतो आणि उत्तरेकडून निघतो पण लवकर आणि दक्षिणेकडे परत उशिरा निघतो.
बर. हं. हं.
तर पण आपलं स्थान असं आहे महाराष्ट्र राज्याचं की आपल्याला छान पाऊस मिळतो, मुबलक पाणी मिळतं. पावसाळ्यात जर आपण पाण्याचा व्यवस्थित साठा केला आणि त्यावेळेस जर आपलं सगळं पेरण्या किंवा त्या काळात सगळं व्यवस्थित झालं तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचा फायदाच होतो, मी असं म्हणेन.
हं. यावर्षी मान्सूनच्या आधी आपल्या भारतीय हवामानशास्त्र विभागाने एक अंदाज वर्तवला होता की सर्वसाधारण वर्षांपेक्षा यावर्षीचा पाऊस सरासरीपेक्षा चांगला असेल.
हो.
तर हे कितपत खरं ठरलं आहे याविषयी आपण काय सांगाल?
आपण जो एप्रिलमध्ये एकदा पहिल्यांदा आपण पूर्वानुमान देतो, दीर्घावधी पूर्वानुमान ज्याला म्हणतो, आणि नंतर ते आपण सुधारित करून मेमध्ये देतो.
हं, हं.
तर दोन्ही वेळेस आपण पूर्ण भारत देशात सरासरीपेक्षा एकशे सहा टक्के किंवा त्याच्यापेक्षा अधिक प्लस मायनस फोर आपण ज्याला म्हणतो तर तेवढा पाऊस पडेल.
बर.
तर ही टक्केवारी असते सरासरी.
हं.
तर सरासरी एखाद्या प्रदेशाची का महत्त्वाची असते, कारण का ही सरासरी मागच्या चाळीस पन्नास वर्षाच्या आकडेवारीचं संकलन असतं आणि त्यातून आपल्याला एक फिगर मिळते, एक आकडा मिळतो आणि त्यावरून आपल्याला अंदाज येतो की ह्या ह्याच्यामध्ये किती विचलन होऊ शकतं.
अच्छा. हं.
तर जेव्हा आपण भारत देशासाठी सरासरी काढतो तर ती सत्याऐंशी सेंटीमीटर आहे.
बरं.
अर्थात पुन्हा इथं आपल्याला ही पण एक बाब लक्षात घ्यायची आहे की ही सरासरी चार महिन्यांसाठी आहे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
हं.
तर याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट हे सर्वाधिक पावसाचे महिने आहेत पूर्ण भारताचा विचार केला.
हो. हं.
आणि जूनमध्ये पावसाचं आगमन होतं, तो सक्रिय होऊस तोपर्यंत थोडासा अर्धा महिना गेलेला असतो आणि परत सप्टेंबरमध्ये पाऊस परत फिरतो.
हं.
तर ह्या सर्व गोष्टींचा विचार केला तर ही सरासरी पण चार महिन्यांसाठी एकत्रित सरासरी आहे आणि ती भारतासाठी आहे.
आणि ती भारतासाठी आहे. हं.
तर हे आम्ही सांगितलेलं की एकशे सहा टक्क्यापेक्षा अधिक असणार आणि त्याचं जे वित आम्ही भौगोलिक वितरण दाखवलेलं ते पण खूप छान दाखवलेलं. जिथं जिथं गडद निळा रंग दिसत होता आपल्याला आपल्या पूर्वानुमानामध्ये तिथं छान पाऊस आहे, जिथं जास्त गडद आहे तिथं मा मॉडेलची अचूकता पण जास्त आहे.
हो. हं. बरं.
आणि याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की ही सरासरी महाराष्ट्रासाठी वेगळी आहे. महाराष्ट्रात आपले परत चार उपविभाग आहेत, कोकण आहे, परत मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ.
हं.
तर आपण जसं जसं पु पश्चिमेकडून पूर्वेकडे येतो तर सरासरी कमी होत जाते. मराठवाड्याचा पाऊस सरासरीपेक्षा खूप म्हणजे सरासरीच त्याची खूप कमी आहे.
अच्छा.
त्याच बाजूला विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रात बऱ्यापैकी सारखी सरासरी आहे आणि इकडं कोकणामध्ये मात्र धो-धो पाऊस कोसळतो.
हं, हं.
तर काय होतं की ह्यांचं जे विचलन असतं ते सरासरीपेक्षा मराठवाड्यात थोडं जरी कमी झालं तर त्याचं हां आकडेवारी कमी येते आणि त्याचे परिणाम पण आपल्याला गंभीर भोगावे लागू शकतात.
खरं आहे. तर त्याची आकडेवारी कमी येते. हं, हं.
तेच कोकणचं वगैरे कसं आहे, भरपूर पाऊस पडतो, थोडा पाऊस कमी झाला किंवा थोडा पाऊस जास्त झाला तर आकडेवारीतही इतका फरक पडत नाही आणि तिथे राहणाऱ्या माणसांना, शेतीला त्याचा काही विशेष फरक पडत नाही. सर.
आता महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे, बहुतांश भागांमध्ये पाऊस नाही किंवा प्रतीक्षेत आहे किंवा जो काही पडलाय तो अतिशय कमी पाऊस आहे.
हं, हं.
याविषयी हवामान खात्यानं काय अंदाज वर्तवला आहे?
हं. तर आता तुम्ही बघू शकता की जर आपण मॉडेल आणि जो पाऊस आपल्याला मिळाला सरासरी त्याची जर आपण तुलना केली तर आपल्याला असं लक्षात येईल की महाराष्ट्रातसुद्धा जूनमध्ये मराठवाडा आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे, सोलापूर आहे, तर या ठिकाणी पाऊस सरासरी गाठू शकला नव्हता.
हं. हं.
आम्हालाही तिथं उत्तम पावसाची अपेक्षा होती, पण बऱ्याच वेळास कसं होतं की पाऊस एकदा शिरला आपल्या भारतात किंवा महाराष्ट्र राज्यात तर त्याचं स्थानिक घटकांवर त्याचं खूप मोठं म्हणजे अवलंबून असतं त्याची पुढील वाटचाल.
बर.
आणि जुलै महिन्यात मात्र परिस्थिती स समाधानकारक आहे.
हं.
कारण का काय झालं की पाऊस मे महिन्यात आपल्याला लवकर मिळाला, त्यामुळे लोकांची पेरणीची मशागतीची कामं आधी तयार होती आणि त्यांनी पेरण्या पण लवकर करून घेतल्या.
हं. हं.
काही भागात प्रतीक्षा होती पेरण्यांसाठी, तर जेव्हा तिथं पाऊस पुढं धडकला तर पंधरा जून ते पंधरा जुलै हा साधारण आपण शेतकरी बांधवांसाठी पेरणीचा योग्य काळ मानतो.
हं.
तर आता पेरण्यांसाठी मात्र समाधानकारक पाऊस झालेला आहे.
ऑगस्ट सप्टेंबरचा जर विचार करायचा झाला, अजून दोन महिने आहेत बाकी मान्सून हंगामाचे, तर या काळामध्ये पावसाची परिस्थिती काय असणार आहे?
हो हो. एकतीस जुलैला आम्ही ऑगस्ट आणि राहिलेला उर्वरित पावसाचा हंगाम, ज्याला आपण म्हणतो ऑगस्ट आणि सप्टेंबर, ह्या दोन पावसासाठी आम्ही असं पूर्वानुमान, दीर्घावधी पूर्वानुमान दिलेलं आहे.
बरं.
तर मला पहिल्यांदा हे सांगायचं आहे की आपल्याला कसं वाटतं की शेतकरी बांधवांना कदाचित ह्याची जास्त माहिती पण असेल, पण एक सामान्य जनतेला असं वाटतं की एकदा पाऊस सुरू झाला की तो धो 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 कोसळत राहायला पाहिजे, पण ते तसं नसतं.
हं. हं.
शेतकऱ्यांनी एकदा पेर पेरण्या केल्या तर त्यांना थोडी परत उघडीप पण गरजेची असते, सूर्यप्रकाश पाहिजे असतो, तसा तो हां बरोबर, आणि तसा तो नाही मिळाला तर पिकांवर किडे किंवा आळ्या जे म्हणतात किंवा दमट वातावरण सारखं ते उपयोगाचं नसतं पिकांना, आणि पाऊस संततधार वगैरे अशा प्रकारे शेतकऱ्यांना पाहिजे असतो.
वापसा वापसा पाहिजे असतो. हं. हं.
तर आता जुलैमध्ये चित्र छान झालेलं आहे, आपल्या इथं समाधानकारक पाऊस आहे, तुम्ही नकाशात पण बघू शकता.
बर.
बऱ्याच ठिकाणी आपले बरेच जिल्हे सरासरी ओलांडली आहे, सरासरीला गाठलेले आहे.
हं.
पण ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात मात्र चित्र खूप चांगलं आहे.
बर.
जर दोघांचा एकत्रित विचार केला तर मी असं म्हणेन पहिल्यांदा भारतासाठी, तर भारतासाठी दोन्ही दोघांचा एकत्रित विचार केला तर छान पाऊस आहे, सरासरीपेक्षा जास्तच पाऊस आपल्याला म्हणता येईल.
हं.
पण काही जे एकसंध विभाग आहेत, ईशान्य भारत किंवा दक्षिणेकडील काही भाग आहेत, तिथं सरासरीपेक्षा कमी पाऊस आम्हाला होईल असं वाटत आहे.
बर.
आणि महाराष्ट्र राज्यासाठी जर आपण विचार केला तर आता याच्यामध्ये कसं दिलं आहे आपण, मगाशी मी सांगितले की ऑगस्ट सप्टेंबर एक सरासरी आहे आणि ऑगस्टची सरासरी वेगळी आहे.
बर. हं.
आपल्याला असं माहिती आहे की पाऊस जसा सतत असतो तसं तो सक्रिय आणि खंड असे दोन टप्पे असू शकतात.
दोन टप्पे असतात. हां.
तर ऑगस्टमध्ये साधारण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाऊस कमी राहणार आहे, सरासरीपेक्षा कमी पाऊस असणार आहे.
बरं. हं.
कारण त्याचं कारण असं आहे, आता येणाऱ्या आठवड्याभरात किंवा एक दोन आठवडे पावसाची जी प्रमा म्हणजे पावसाची जी आकडेवारी आहे ती सरासरीपेक्षा कमी राहील.
कमी आहे.
पाऊस अगदीच कमी नाही होणार, थोडासा खंड पडू शकतो.
हं.
आणि नंतर ऑगस्टच्या उत्तरार्धात आणि जेव्हा आपण एकत्रित अंदाज बघतो त्याच्यामध्ये पण असं लक्षात येईल की आपल्याला असं वाटतं की सप्टेंबरमध्ये छान मोठा पाऊस आहे. अर्थात हे सगळं मी सांगते की सप्टेंबरमधलं मी आत्ता तुम्हाला सांगते, पण आमचे मासिक अंदाज दिले जातात प्रत्येक महिन्याच्या शेवटी, तर ते प्रत्येक वेळेस स्थानिक घटकांवर खूपदा अवलंबून असतं, तर ते सुद्धा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे.
हो, खरंय. बरोबर. आपलं भारतीय हवामानशास्त्र विभाग जे अंदाज वर्तवतं हवामानाचे, पावसाचे, त्यासाठी वेगवेगळ्या घटकांचा विचार समूह पद्धतीने केला जातो. तर ते घटक कोणते आहेत आणि त्याचा या अंदाजावर कसा परिणाम होतो?
भारतीय हवामानशास्त्र विभाग हा खूप जुना आहे, आमच्याकडे भरपूर आकडेवारी आहे.
हं.
पावसाचीच नाही, तापमान किंवा हा वारे कसे वाहतात, कुठून कुठल्या महिन्यात कशा पद्धतीचे वारे वाहतात.
हं.
आमच्याकडं पूर्ण भारत देशात पसरलेलं दे निरीक्षण जाळं आहे, वेधशाळा आहेत.
बरं. हं.
तिथं आता अत्याधुनिक पद्धतीनं मॉ मॉडेल्सनं किंवा बऱ्याच कम्प्युटराईज पद्धतीनं सगळे वातावरणात आपले स्वयंचलित यंत्र आहेत, तर त्याची नोंदणी केली जाते.
हो.
आणि पावसाचं पण कसं आहे, तुम्हाला म्हणजे एक लक्षात घ्यावं लागेल की जेव्हा पाऊस येतो तो खूप अरबी समुद्रावरून किंवा बंगालच्या भरपूर असे बाष्पयुक्त आर्द्रतेचे वारे घेऊन तो येत असतो.
हं, हं.
आणि एकदा तो पुढं आला की त्याची टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं पुढं वाटचाल होते. तर मग इकडे आपल्याला स Sahyadri रांगा आहे, तिथं भरपूर पाऊस मिळतो. हिमालयाच्या पर्वतरांगामुळे तिथं पायथ्याशी भरपूर पाऊस मिळतो.
खरंय.
तर जेव्हा आम्ही मॉडेलमध्ये हे सगळे घटक विचारात घेतो तर आम्ही शेतकरी बांधवांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज देतो.
बर.
दीर्घावधी पूर्वानुमान तर आम्ही देतोच, तर त्याचा नक्की काय उपयोग असेल तुम्हाला वाटेल, मग तो शेतकरी बांधवांसाठी तुम्ही वेगळे अंदाज देता.
हं.
तर मेन म्हणजे वित्तीय जी परिस्थिती आहे, आता जेव्हा चांगला पाऊस आपल्याला शक्यता असते त्यावेळेस काय होतं की शेतकऱ्यांसाठी आपल्याला चांगले बी बियाणे म्हणजे सुधारित वाण त्याची सगळी तुटवडा भासायला नको म्हणून सरकार त्याच्यासाठी प्रशासन जागरूक राहतं.
अच्छा. हं. हो, शिवाय खतांची व्यवस्था करावी.
खतांची व्यवस्था करावी लागते, म्हणजे चांगला पाऊस येणार आहे म्हणजे त्याचं नियोजन आपल्या सरकारला फार आधी करावं लागतं.
हं. खरं आहे. हं.
किंवा पिण्याचं पाणी आहे ते कितपत प्रमाणात शेतीसाठी विभागून द्यायचं, कारखान्यांना द्यायचं किंवा त्याची विभागणी कशी करायची, तर तिथं वरच्या बाजूला मंत्रालयात ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात.
खरं आहे.
तर दीर्घावधी पूर्वानुमानामुळे ही एक दिशा मिळते. पण नंतर आम्ही एक मासिक पूर्वानुमान देतो, प्रत्येक महिन्याला पाऊस कसा असणार आहे, आणि पंधरा दिवसासाठी विस्तारित पूर्वानुमान देतो. तर ह्या पूर्वानुमानाचा शेतकरी बांधवांना काय उपयोग असतो की आता पंधरा दिवसात पाऊस येणार आहे किंवा पाऊस येणार नाही तर शेतीमाल काढायचा का, तो काढून साठवून कुठं ठेवायचा, त्याची वाहतूक किंवा तो वेळेवर बाजारपेठेत पोहोचला पाहिजे, बाजारपेठेत सध्या काय भाव आहे, तर हे सगळे विस्तारित पूर्वानुमानावरून शेतकरी बांधव आपल्या नियोजन करू शकतात.
हं. नियोजन करत असतात. हं.
आणि काही शेतकरी बांधवांना लगेच पाहिजे असतं की आता मला औषध फवारणी करायची आहे, आज मला खतं टाकायचे आहेत, तर मला काय आहे, हे पाऊस येणार आहे का, त्यावेळेस काय परिस्थिती, तर त्याच्यासाठी आम्ही चार ते पाच दिवसांचं पूर्वानुमानसुद्धा देतो.
हं. बरोबर.
तर त्याच्या आणि ते पूर्वानुमान घेऊन कृषी सल्ले तयार केले जातात. तर कृषी सल्ल्यांमध्ये पूर्ण ते सगळं असं दिलेलं असतं विस्तारितपणे की आता पंधरा दिवसासाठी हे पूर्वानुमान आहे, आठ दिवसासाठी हे असणार आहे आणि ह्या पद्धतीनं तुम्ही पिकांच्या संदर्भात ही काळजी घ्या, ही लागवड करा, हे वाण वापरा.
हं. हं, हं.
तर हे सगळं माहिती करून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज हे शेतकरी बांधवांसाठी खास दिलेले असतात.
हवामान विभागामार्फत कोणत्या पद्धतींचा वापर अंदाज व्यक्त करण्यासाठी केला जातो?
तर सर्वात महत्त्वाचा त्यातला स्रोत आहे तो I am डीची वेबसाईट असं म्हणता येईल, मौसम वेबसाईट, मौसम संकेतस्थळ जे आहे, तुम्ही फक्त गुगलवर जा, मी शेतकरी बांधवांना सांगते, आणि मौसम टाकलं ना तुम्हाला छान ती वेबसाईट येऊन जाईल.
बरं. हं.
आणि ती आम्ही अशा पद्धतीनं तयार केली की सर्वसामान्य माणसाला त्याचं पटकन आकलन होईल.
बरं.
समोरच तुम्हाला तुमच्या राज्याचं जे आत्तापर्यंतचं हवामान आहे ते दिसेल, येणारं पूर्वानुमान लगेच उजव्या हाताला दिसेल आणि खाली काही काही डिटेल्स पाहिजे असतील, अजून तुम्हाला पुढं पाहिजे असेल तर तेही त्यात दिसेल.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आजकाल जे आमचं चालू आहे ते यूट्यूब चॅनल. तर आमचे यूट्यूब चॅनलनं आता इतकी म्हणजे प्रगती केलेली आहे मी असं म्हणेन, तुम्ही ते बघायलाच हवं.
बरं. हं.
त्याच्यामध्ये मुद्देसूदपणे तुमच्या क्षेत्रासाठी काय होणार आहे ते अगदी आणि काय परिस्थिती होती इतकं छान आणि मस्त दिलेलं असतं.
वार्तांकन त्याचं केलं जातं.
खूप वार्तांकन त्याचं खूप छान केलं जातं, म्हणजे खूपच असं लांब किंवा शेतकऱ्यांना समजणार नाही असं बिलकुल नसतं ते यूट्यूब चॅनल जे आहे.
हं. अच्छा.
आणि जर तुम्ही बघाल आपल्या महाराष्ट्र राज्यातच पुण्याचं एक ऑफिस आहे, तसंच आर एम सी मुंबई ज्याला आपण म्हणतो प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई, आणि त्याचप्रमाणे प्रादेशिक हवामान केंद्र नागपूर, असे दोन तीन मोठी जी कार्यालय आहेत ते आपल्या महाराष्ट्र राज्यात आहेत.
हं. हो.
जी सहा मोठी कार्यालय आहेत त्यातली दोन आणि परत विभागलेली आहेत, पूर्ण देशभर भरपूर कार्यालय आहेत.
हं. हं.
तर हे आपल्या महा पूर्ण महाराष्ट्रासाठी प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई तो वेळच्या वेळी अंदाज देत असतो. हे अंदाज सारखे सारखे अपडेट होतात. आजकाल सगळ्यांच्या हातात मोबाईल असतो, मी म्हणेन मोबाईल.
हं.
तर मोबाईलसाठी आम्ही एक खूप छान मौसम ॲप म्हणून विकसित केलेला आहे.
बरं.
तर त्याचं खास मी इथं सांगते, कारण का आत्ताच आमच्या कार्यालयाला दीडशे वर्षातनं आम्ही पुढे गेलेलो आहे पदार्पण करून, तर आम्ही त्याचा पूर्ण लुक बदलून टाकला आहे ॲप्लिकेशनचा.
हं. अच्छा, ॲपचा. हं.
तर तुम्ही ते मौसम वेबसाईट ॲप्लिकेशन डाउनलोड करा तुमच्या मोबाईलमध्ये, तुम्हाला दिसून येईल इतकं छान पद्धतीनं तुमचं जर ते जी पी एस ॲक्टिव्ह असेल आणि तुमचं क्षेत्र ॲड्रेस तिथं दिला तर सगळी माहिती त्यात मिळेल.
बरं. हां.
आता काही म्हणजे त्यात दामिनी आणि मेघदूत ॲपसुद्धा आम्ही सांगतो.
बरं.
तर काही जणांना वाटतं की दोन दोन तीन तीन ॲप कशाला पाहिजेत, तर आम्ही मौसम ॲपमध्ये मेघदूत ॲपचा सुद्धा डेटा तिथं घेतलेला आहे, सिंक्रोनाइज केला आहे म्हणता येईल.
हं. सिंक्रोनाइज केलेला आहे. हं.
दामिनी ॲप, तर दामिनीचा काय फायदा असतो आपल्या विशेषतः शेतकरी बांधवांसाठी की वीज कुठे पडणार आहे.
हं.
आपलं पशुधन असतं शेतात असतं किंवा शेतकरी बांधव त्यांचे का शेजारी पाजारी जे काम करत असतं शेतात, तर हे दामिनी ॲप त्यासाठी पण खूप चांगलं आहे. पण रोजच्या रोज अंदाज जर आपल्याला बघायचा असेल आणि आपल्याला अद्ययावत माहिती पाहिजे असेल तर आपलं यूट्यूब चॅनल आहे मी म्हणेन, परत मौसम विभाग विभागाचं मौसम वेबसाईट आहे आणि मौसम ॲप, मौसम हे टाकलं की तुम्हाला ते मिळून जाईल. जे आजकाल सोशल मीडिया म्हणतो आपण, ट्विटर हँडल आहे, फेसबुक हँडल आहे, तर ह्या हँडलवर सुद्धा आता इशारे असतात, चेतावणी असतात, ह्या सगळ्या त्वरित आम्हाला द्याव्या लागतात.
हं. हं, हं. गेल्या काही दिवसांची, वर्षांची परिस्थिती पाहिली तर हवामान बदलाचा जो परिणाम आहे तो पावसावर आणि शेतीवर होतोय आणि यामुळे शेतकरी चिंतेत आहेत, सरकारही चिंतेत आहे. याविषयी आपलं काय मत आहे?
वातावरणात आर्द्रतेचं प्रमाण वाढतं, तर ते कशामुळं? जागतिक तापमान वाढ. आता हे सगळीकडे झालेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे की पृथ्वीचं तापमान भराभर वाढत आहेत, त्याला काही मानवी घटक कारणीभूत आहेत किंवा काही नैसर्गिक आहेत, बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, तर त्याच्या खोलात आपल्याला जायचं नाही.
ग्लोबल वॉर्मिंग. हं.
पण आपल्याला मा-, माहिती आहे की जागतिक तापमान वाढ झाल्यामुळं समुद्राचं पाणी तापतंय आणि समुद्राचं पाणी तापल्यावर काय होतं, समुद्र खूप आहे आपल्या पृथ्वीवर, जमीन कमी आहे आणि पृथ्वीवर पा-, पाण्याचं क्षेत्र जास्त आहे, भरपूर बाष्प तयार होते.
हो. हं, हं, हं. पाण्याचं क्षेत्र जास्त आहे.
आणि तुम्ही विचार करा, आता फॉर एक्झाम्पल तुम्ही मुंबईमध्ये आहात तर तिथं कसं दमट वातावरण असतं, तिथं तुम्हाला घाम आला तर तो वातावरणात शोषला जातो का?
हं.
नाही जात, कारण का तिथं ऑलरेडीच त्या वातावरणात आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं. आणि तेच पुण्यात तुम्ही राहिलात तर तुमच्या लक्षात येईल की वातावरण कोरडं असतं, घाम आला तरी तो वाळून जातो, माणूस छान फ्रेश राहतो. पण मुंबईत गेले की आपल्याला दमल्यासारखं होतं, का तर तिथं दमटपणा.
हं. खरं आहे.
तर थोडक्यात हे एक मी उदाहरण देते की जेव्हा वातावरणात बाष्पाचं प्रमाण जास्त होतं तेव्हा ते बाष्प वातावरण थांबवू शकत नाही, मग धो धो पाऊस कोसळतो.
हं.
बरं, आता हा पाऊस कसा कोसळतो? तो एकाच दिवसात म्हणजे शंभर मिलीमीटर पाऊस आहे तो आठवड्याभरात पडायला पाहिजे, तो दोन हां तो दोनच दिवसात होऊन जाईल.
अतिवृष्टी आपण ज्याला म्हणतो. हं.
मग शेतकऱ्यांचं समजा आता आता आपण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून विचार करूया, शेतकऱ्यांना पेरण्या करायच्या आहेत, पाऊस आला पण परत मोठा खंडच पडला किंवा एकदम जास्त पाऊस एकाच दिवशी पडून गेला तर त्यांना ते वाफसा येण्यासाठी वाट बघावी लागते.
हं. हो.
पेरण्या करताना वाट बघावी लागते किंवा शेतकऱ्यांचं पीक वाढीच्या अवस्थेत आहे आणि पाऊस खूप मोठ्यानं आला किंवा शेतकऱ्यांचं पीक काढणीला आलेलं आहे, अतिवृष्टी झाली, तर अशा वेळेस पिकं सडतात किंवा पाणी साठून राहतं, पिकांची गुणवत्ता खराब होते, उत्पादन कमी होतं.
हं.
तर ह्या सर्व गोष्टी हवामान बदलामुळं शेतकऱ्यांना आपल्याला म्हणजे तोंड द्यावं लागू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सक्रिय मान्सून आणि खंड मान्सून ह्या टप्प्यांचं जे आहे अनियमितता थोडीशी ह्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे किंवा हवामान बदलामुळे वाढू शकते.
बरं. बरं.
म्हणजे खंड मोठे होतील किंवा अतिवृष्टीचे जे आहेत त्या गोष्टी मोठ्या होत्या होतील, तर सक्रिय पाऊस कमी होईल.
पाहायला मिळते. हं. हं.
असं थोडंसं म्हणजे मान्सून तर मी म्हणेल पूर्ण बदलणार नाही, कारण का ह्याचे संदर्भ आपल्याकडे पुराण काळापासून आहेत.
हं. हं.
मान्सून हा असा मस्तपैकी म मेमध्ये तो अंदमान निकोबार बेटांवर येतो, तिथून पुढं छान केरळमध्ये येतो आणि तीन चार महिने भारतात मुक्काम असतो त्याचा आणि ऑक्टोबरमध्ये तो निघून जातो परत.
हं. परत निघून जातो. हं.
तर हे चक्र अगदी वर्षानुवर्षे चालू आहे. पण मान्सूनच्या आतली जे म्हणजे चार महिने आहेत त्या चार महिन्यात मात्र या हवामान बदलामुळं किंवा त्या वातावरणातल्या बाष्पांमुळं पावसाचं जे प्रमाण आहे ते वितरण त्याचं कमी जास्त प्रमाणात होऊ शकतं.
हं. होऊ शकतं. कधी अतिवृष्टी होतीये तर कधी अवकाळी पाऊस पडतोय. तर या संदर्भात हवामान शास्त्र विभागामार्फत कशा प्रकारे मदत होऊ शकते शेतकरी बांधवांना?
आता सध्या सरकार किंवा आमचा विभाग आहे हवामानशास्त्र विभाग, प्रशासन, ह्या सर्व गोष्टी हवामान बदलाचा तर विचार करत आहेत. पण त्याचबरोबर आपल्याला हे पण माहिती आहे की आपली शहरं खूप वाढत आहेत, मोठी मोठी शहरं वाढलेली आहेत, लोकसंख्या प्रचंड वाढली आहे, वन वृक्षतोड झालेली आहे किंवा बऱ्याच ठिकाणी मोठ्या इमारती आहेत, जलाशय जी आहेत ती नाही नाही नद्यांची पात्र अरुंद झालेत.
हं. हो.
तर सरकार या सगळ्या गोष्टींचा पण गांभीर्याने विचार करत आहे आणि शेतीसाठी कशाप्रकारे नियोजन करायचं हे सरकारकडं, भारतीय हवामानशास्त्र विभागाकडं त्या संदर्भात योजना चालू आहेत.
हां.
पण शक्यतो आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांनी, आत्ता शेतकरी प्रगत आहेच, त्यात काही प्रश्नच नाही, पण त्याचा तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे मी असं म्हणेन.
हं. हं. हं, हं.
कारण का तंत्रज्ञानाचा आता तंत्रज्ञानामुळं आपल्याला खूप माहिती उपलब्ध झालेली आहे आणि त्या माहितीमुळं आता उदाहरणार्थ तुम्ही जर स्थानिक कृषी विज्ञान केंद्रांवर गेला तर तिथं वेगवेगळ्या प्रकारची पत्रकं जी आहेत ती दिली जातात.
हो.
पण शेतकरी आपले हे व्हॉट्सॲपनं जास्त जोडलेले असतात.
हं, हं.
मग व्हॉट्सॲपचा एखादा ग्रुप केला जातो, त्या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचं नाव देऊ शकता आणि त्या ग्रुपमध्ये तुम्ही जर तुमची नोंदणी झाली, तुमचं सभासत्व झालं तर प्रत्येक स्थानिक विज्ञान केंद्रामधून आपल्याला आहे ना कृषी सल्ला दिला जातो की आता क कधी कधी अतिवृष्टी होणार आहे, चक्रीवादळ येणार आहे, किंवा आता बघा आपले जे मच्छीमार बांधव जे कोकण किनारपट्टीवर काम करतात महाराष्ट्र राज्यातले, तर त्यांना समुद्रात जाण्यासाठी मज्जाव करावा लागतो किंवा तिथं खूप मोठा पाऊस असेल तर त्यांना आपल्याला आत जाता येत नाही किंवा शेतीची पण कामं खोळंबतात.
हो. हं. हं, हं. हो. हं, हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी प्री ज्या सल्ला आहेत त्या तुम्ही घेतला पाहिजे. पहिले पहिली गोष्ट वे विविध जी मोबाईल ॲप्लिकेशन सांगितले त्याच्या ती तर आहेतच, पण त्याच्याच बरोबर हे जे कृषी विज्ञान केंद्रांमध्ये जाऊन ह्याची माहिती घेऊन कुठला सीझन कसा असणार आहे, हवामान बदलांमुळे कुठं वातावरण जास्त तुम्हाला म्हणजे आता तापमानाचे सुद्धा खूप परिणाम होतात.
बरं. हं, हं.
विशेषतः मी म्हणते जे फळबागा आहेत किंवा भाजीपाला जे रोजच्या रोज आपल्याला त्याचा म्हणजे शेतकरी बांधवांना ते वापरायला म्हणजे विकावे लागतात किंवा त्याचं बाजारपेठेत स्थान असतं ते ताज्या असताना.
वापर आहे. हं, हं. हं, हं.
तर कधी कधी हवामान बदलाचा त्याच्यावर गंभीर परिणाम होतो. मोठा पाऊस झाला तर शेतकरी बांधव आपला माल कुठं ठेवणार, कमी असतं, तर ते आहे.
हं. आणि त्याची शेल्फ लाईफ पण कमी असते. हं.
तर त्याच्यासाठी ह्या म्हणजे जे आपल्या हवामान विभागाचे वेगवेगळे अंदाज आहेत, विशेषतः जो पाच दिवसाचा अंदाज आहे तो फार महत्त्वाचा आहे.
बरं. हं.
तो रोजच्या रोज आणि दिवसातनं चार वेळा अपडेट होतो तो. आणि त्याचबरोबर इशारे आणि चेतावणी, ज्याला आपण म्हणतो की वॉर्निंग्स, की भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून आज रेड कलर वॉर्निंग दिली आहे, आज येलो कलर वॉर्निंग दिली आहे किंवा चेतावणी दिलेली आहेत, इशारे दिले आहेत, तर त्या इशाऱ्याचा गांभीर्याने विचार करून मग नियोजन करायला पाहिजे.
हं. आता बऱ्याच वेळा शेतकरी बांधवांचा काय संभ्रम होतो की हवामान खात्याव्यतिरिक्त इतरही अशा काही संस्था आहेत ज्या हवामानाचा अंदाज समाज माध्यमांद्वारे किंवा वेबसाईट्सद्वारे प्रसारित करत असतात.
बरोबर.
तर अशा वेळेस बरीच संभ्रमाची परिस्थिती शेतकरी बांधवांची निर्माण होते की नेमका विश्वास कुठे ठेवायचा आणि यातून अंदाज चुकतात आणि शेतकरी बांधवांकडून चुकीचे निर्णय नकळतपणे घेतले जातात. तर यासाठी आपण अधिकृत दुजोरा काय द्याल?
कधीही माहिती जेव्हा शेतकरी बांधव, सामान्य जनता आहे, त्यांनी ती माहितीची अधिकृत चॅनेलवरून आले का बघायला पाहिजे. कारण का भारतीय हवामानशास्त्र विभाग आता ते पूर्वी जे आकाशाकडे बघून आपण सांगत होतो, अर्थात शेतकरी बांधव अजूनही ते सांगू शकतात कारण का ते अनुभवी आहेत, पण जे आकाशाकडे बघून अंदाज ते दिवस गेलेत.
हम्म. अनुभवी शेतकरी. हां. हम्म.
आता पूर्ण जगाची आपल्याला माहिती जगात सा कारण का आता तुम्हाला माहिती मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मान्सून ही जागतिक प्रणाली आहे.
हम्म.
तिकडं प्रशांत महासागर जो खूप लांब आहे आपल्यापासून, तिथं काही बदल झाला, तिथं गरम झाला तर इथं पाऊस कमी पडतो, किंवा इंडियन ओशन डायपोल आहे, तर ह्या जागतिक सहसंबंधांवर मान्सून आधारित आहे.
हम्म, हम्म.
त्याचप्रमाणे जे आपण म्हणू शकतो की उत्तरेकडेचे बर्फ आहे, जे आता अंटार्क्टिकावरचं बर्फ आहे ते वितळलं, किंवा अशा बऱ्याच गोष्टी ह्या गुंतागुंतीची प्रोसेस आहे.
हम्म. अगदी खरं.
तर ते असं कुणीही अंदाज दिला तर त्याची विश्वासार्हता किंवा त्याची आकडेवारी काय आहे, मागं त्याचा अभ्यास किती आहे ते तुम्ही बघितलं पाहिजे. आता भारतीय हवामानशास्त्र विभागाकडे अशी खंबीर यंत्रणा आहे, एकदम मजबूत.
हम्म. यंत्रणा आहे. हम्म.
म्हणजे आमच्याकडं आमचे अंदाज चुकले तरी ते का चुकतात हे मोजण्यासाठी आमच्याकडं विविध प्र म्हणजे वेधशाळा आहेत, मगच आम्हाला कळतं की हा अंदाज अरे इथं जरा जास्त वॉर्निंग झाली, इथं जरा कमी पाऊस झाला.
त्याचं ॲनालिसिस होतं. हम्म.
तर ह्या गोष्टी ज्या आहेत तर शेतकरी बांधवांना मी आवाहन करू इच्छिते की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बातमी कुठून आली आहे ते बघायचं.
हम्म.
कधी कधी कसं होतं की आता उदाहरणार्थ वॉर्निंग्सबद्दल किंवा रेड अलर्ट बद्दल मी थोडासा संभ्रम दूर करू शकते की वॉर्निंग ती कुठ आता फोरकास्ट आणि वॉर्निंग अलर्टमध्ये फरक आहे.
हम्म. खरं आहे.
जेव्हा आपण अंदाज देतो तो असं सांगितलेला असतो की येत्या चोवीस तासात ह्या ह्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल, तर हा फोरकास्ट झाला, हा अंदाज.
हम्म.
पण वॉर्निंग कशी असते, घाटमाथ्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर जेव्हा ती लाल रंग आपण दिलेला असतो तो जरी जिल्ह्यासाठी असला तर तिथं मेन कशासाठी वॉर्निंग आहे, घाटमाथ्यासाठी.
घाटमाथ्यासाठी.
तर तो पाऊस घाटमाथ्यावरच पडणार आहे.
हम्म.
तो जर आपल्या शहरात पडला नाही म्हणून आपण त्याचं खापर हवामानशास्त्र विभागावर फोडणं किंवा मान्सूनवर मान्सून असाच झाला, बदल झाला, हवामान बदल झाला असं म्हणणं ते जरा योग्य ठरणार नाही.
चुकीचं आहे. हम्म. हम्म.
त्याच्यात आपल्याला थोडंसं विचार करावा लागेल की वॉर्निंग कधी झालेली आहे. आता वर्तमानपत्रात वॉर्निंग दुसऱ्या दिवशी येतात, पण डिजिटल माध्यमांमध्ये आम्ही वॉर्निंग त्याच दिवशी देतो, कारण का ती तत्काळ जाणं गरजेचं असतं ती वॉर्निंग.
तत्काळ येते. हं. हो.
आणि आम्ही प्रशासनाला पण ईमेल्सवर, फोनवर हे सगळे वॉर्निंग त्याच्या वेळेस कळवतो.
बरोबर.
आणि उदाहरणार्थ आता सामान्य जनतासुद्धा हा जर अग प्रोग्राम बघत असेल तर बऱ्याच वेळेस काय होतं की दोन दिवस पाऊस पडतो आणि तिसऱ्या दिवशी पण रेल रेड अलर्ट असतो, पण पाऊस नाही पडत.
हं.
मग सगळेजण म्हणतात की अरे आज पाऊस नाही आहे आणि रेड अलर्ट दिला आहे. तर हे लक्षात घ्यायचं की रेड अलर्ट हा काय पाऊस किती पडणार आहे ह्याच्यासाठी दिलेला नाही आहे, तो पाऊस पडल्यामुळं काय इम्पॅक्ट होऊ शकतो.
हं.
आणि ऑरेंज अलर्ट म्हणून तयार राहा किंवा जो येल्लो असतो तर त्याच्यामुळे माहिती घेत राहा, आणि जेव्हा ग्रीन असतो तेव्हा काहीच नाही.
हं.
तर हे अशा काही त्याच्या नियमावली आहेत.
मॅडम, आजच्या कार्यक्रमात आपण सहभागी झालात त्याबद्दल पुणे दूरदर्शनच्या वतीने आपले खरोखर मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद. आज मला इथे येऊन आपल्या शेतकरी बांधवांसाठी, सामान्य जनतेसाठी मान्सूनबद्दलची माहिती सांगण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी सुद्धा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.